नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज सकाळी सकाळी व्हिडिओला स्टार्टिंग केली आणि काल रात्री ना बागेतून आलो त्यावेळेस आला होता थोडासा पाऊस. सात वाजले होते आम्हाला तरी घरी येता येता आणि दहा पंधरा मिनटं चालला आणि लगेच बंद झाला. तर आल्या आल्या आम्ही लगेच घाई घाई चाळीचे पडदे वगैरे खाली करून दिले होते. आता सकाळी सकाळी सकाळचं ऊन पडलेलं आहे त्यामुळे मग परत वरती करून दिले. तर त्या बाजूनी पण वरती केले आणि ह्या बाजूनी पण, दोन्ही बाजूनी. आणि आज सकाळी सकाळी आपल्या कामाला स्टार्ट होणार आहे. शेजारच्यांचा जो आहे जो आहे ट्रॅक्टर पण घेऊन आलेलो आहे आपण. खत जे आहे ते बागाला लावायचे, मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं ते. तर खत जे आहे ते बागाला लावायचे, त्यासाठी ट्रॅक्टर पण घेऊन आले. तर आज सकाळच्या धावपळीमध्ये लकीला पण बांधलं नाही, लकी पण इकडे तिकडे फिरतो आमच्यासोबत. सकाळपासून चालू आहे घरातली कामं लवकर आवरून घ्यायची. आणि नेमके गायांना पण सोडलं होतं चरायला, तर गायांना सोडलं तसं गाया दुसरीकडे गेल्या, तर ते गेले आणायला, तर घेऊनच येतील. सकाळपासून गाई सुटायचं जसं काय हेच लागलंय. आमच्या सुटली होती, तर आता शेजारच्यांची पण सुटून इकडं आली आहे. तर इथे जागीच बांधलेली होती आपल्या वावराच्या शेजारून, रस्त्याच्या पलीकडे या साईडनी बांधलेली होती, तर ती सुटली. तर गाईची जी मालकीण होती ते आल्या होत्या, पण परत पुढे गेल्या, त्यांना दिसलीच नाही इथे. तर आता मी त्यांना सांगते. तर चरट पण आहे, तिला सोडून इकडे आली. तर हे बघा, दोन वाजले तरी वातावरण बिघडले आणि पाऊस गर्जना देतोय. बागेमधलं आपलं काम जे आहे नि निम्म होत आलंय आणि आता निम्म बाकी राहिले. हे बघा, दोन्ही बाजूनी जे आहे जे आपण कोल्या केल्या होत्या म्हणजे खड्डे केले होते, त्याच्यामध्ये एक एक घमेले जे आहे ते टाकून दिले आता. हे बघा, मोठी जी टोकरी असती ती भरून भरून दोन्ही बाजूनी टाकून दिली आहे. आणि पाऊस ह्या बाजूनी फुटलाय आणि आता ही यायची शक्यता आहेच. एक वाजेपासून पावसाचं चाललंय, वातावरण होतंय, ऊन पडतंय काही वेळेस. तर बघू, आला तर काम बंद पडेल, यायला तर नकोच आहे इतकं काम पूर्ण होईपर्यंत. आणि मी घेते गवत. तर हे बघा, त्या बा साईडला मी गवत घेऊन ठेवले आणि इकडं आता थोडंसं घेते. आणि परत जी आपली दीड गल्ली राहिली काटे गोळा करायची ती पण गोळा करून घेते. आणि इकडच्या साईडनी पप्पा पण आले, तर ते मदत म्हणून आले मला.
तर उखाड्यावरून ट्रॅक्टर भरून आणायला गेले ते जे आपण माणसं लावलेले आहेत कामासाठी. तर ट्रॅक्टर भरून आणला की लगेच बाकी राहिलेले याच्यामध्ये टाकून घेऊ. तर इथपर्यंत जे आहे ते टाकून झाले. तर इकडच्या साईडचे जे आहेत चार ते पाच बाकी राहिले, तेवढेच पाच एक गल्ल्या आहेत त्या टाकायच्या राहिले. तर छोट्या ट्रॉलीनी दोन गल्ले जे आहेत ते कंप्लीट होते टाकायच्या. आणि बाकी सगळ्यांची कामं सुरू झाले, सगळे ट्रॅक्टर वावरांमध्ये फिरत आहे, जिथे बघावं तिथे ट्रॅक्टर आणि सगळे वावरांमध्ये कामाला बाहेर येत आहे. तर पावसाळा सुरू झाला म्हटल्यानंतर आता शेतीचे कामं पण सगळ्यांचे सुरू झाले आणि टमाटे वगैरे पण सुरू झाले लावायचे. बघ या साईडने कागद वगैरे आथरून घेत आहे सगळे. म्हटलं आणि आलाच पाऊस. तर बागेत
काय केलं तो?
अ गवत घेत होते.
गावात काय केलं? म्हणजे पाणी जाऊ तर आल्याच नाही रागा घास कापून आले आणि पाणी आलं.
पहा ना,
त्याने उचलून टाकलं सगळं. हो.
घास बरा झाला कापून आणला.
हा घास.
तर हे बघा, काम बंद करून दिलं पावसाने आणि गेला उघडून. अर्धा तास झाला पाऊस. हे बघ, एवढं पाणी असं रस्त्यांना डहारे तुंबले नालीला. तर हे पाणी आधीचच होतं, एवढं काही पाणी जे आहे नालीला ते याचं नाही आहे. तर मोसम जो आहे तो असा झाला आहे. तर हवा सोडली, अजून पण पाऊस गर्जना देतोच आहे, येण्याची अजून शक्यता आहेच. तसं या बाजूने सगळं उघडले, फक्त या बाजूने पाऊस जो आहे तो दिसतोय आणि आम्हाला ह्याच बाजूचा पाऊस जो आहे तो येत असतो.
तर मी वावरात जायच्या वेळेस बरं झालं चाळीचे शेडनेट वगैरे खाली करून गेले होते. तिकडंच थांबावं लागलं, पाऊस आला त्यामुळे, नाहीतर इकडं सगळे कांदे वगैरे <laughs> ओले झाले असते. तर सगळे चाळ पॅक करून गेलो होतो. बघू आता घरातली खिडक्या वगैरे बघ, झाडं बघा कशी डोलायला लागली. पावसाचा आवाज पण येत असेल, गर्जना येतोय असं. गार थंडगार अशी हवा सुटली आहे. तर आपलं जे खत भरायचं जे आहे ते हे बघा, इथले हे झाडं दिसतंय, तिथे हा ट्रॅक्टर दिसतोय, तिथे भरायचं चालू आहे. तर बघू आता मध्ये ट्रॅक्टर जातो की नाही बागेमध्ये. तर झाड.